हे बघा, एवढे कुर्ले आपल्याक भेटले. हे बघा कसले मोठे आहेत बघा.
काय अरे वा वा वा, हे बघ कसले आहेत बघा. बघ 1 2 3 आहेत, मोठे आहेत, 3 नाहीत, 2 मोठे आहेत. हे बघा. नमस्कार मित्रांनो, Srushti's Vlogsमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे खेकड्याला आणि खेकड्यासाठी आणलेत नवीन trap. आपले एक मित्र आलेत devgadवरून आणि त्यांनी आपल्याला trap दिलेत. तर आज ते trap ट्राय करूया. आधी trap कसे आहेत ते दाखवतो तुम्हाला. चला मित्रांनो, आपले मित्र इलेत मंगेश आचरेकर devgadवरून आणि त्यांनी आपल्यासाठी आणले खेकड्याचे trap. जरा ते खोलून दाखव ना कसं होतं.
म्हणजे पूर्ण.
एकदम इझी फोल्ड पण होतात आणि खोलूचा पण मस्त. हे तुम्ही स्वतः बनवलात?
ते मित्रांनो,
अच्छा, मित्रांनी तुमच्या बनवलं.
ते आता पुन्हा जॉईन करू का?
हां, एक लावून दाखवा हे जरा कसं.
पूर्ण.
हां, म्हणजे हे ग्रीप ह्याच्यात लावायचे, चार आहेत ना ते.
चार.
हे पूर्ण चारही बाजूचे लावले की पिंजरो तयार झालो.
तयार झालं.
आपल्या हवं तर हे काढले की फोल्ड केले की कुठे पण घेऊन जाऊ शकतो.
इकडे ते आतमध्ये गेले काय इथे?
हा, इथून खेकडे आतमध्ये गेले की काढूसाठी जागा ना.
हम्म.
अच्छा, आणि हे कुठे बांधायचा?
इथे.
ह्याच्यात कसं काय, ह्याच्यात चारो टाकायचो खेकड्यांसाठी.
आतमध्ये.
हा, म्हणजे जे काय मासे किंवा मोरीचा मांस वगैरे असं त्याच्यात.
हा, बाहेर.
आणि खेकडे जाग पण जागा भरपूर आहेत ना. एक खेका चार आहेत ना, ही चार होल ते बघ.
चार. चार होल.
ह्याच्यातून खेकडे आतमध्ये जातले. एकदा आतमध्ये गेले की परत बाहेर येऊक जागा नाही. तर आज आपण हे खेकड्याचे trap ट्राय करायचे. तर thank you Mangesh दादा आणि एवढ्या लांब घेऊन इल्याबद्दल. नक्की आपण बघूया, ट्राय करूया. ओके, तर आता हे दादा चालले घरी आणि आम्ही चाललो trap टाकू. तर आम्ही बघतो आज ट्राय करून तुम्ही दिलेले trap. ओके, चला, आणि thank you पुन्हा एकदा trap दिल्याबद्दल. चला मग तर मित्रांनो, हे जे आपल्या trap दिल्याने आपल्या मित्रांनी devgadवरून आपल्या सकाळी जाऊक शक्य झाला नाही आणि टाकू का गावले नाही, त्यामुळे आत्ता टाकतो. आता संध्याकाळ झाली, आता टाकणार आणि एक तर रात्री वेळ मिळालो तर रात्री उचलणार, नाही तर मग सकाळीच येऊन उचलून बघायचे. तर आता मी जाऊन टाकून ठेवतोय तिकडे. आता जाऊन आपल्या साधारण 15-20 मिनटं लागतात होळी होलवून जाऊ. चला आधी जाऊया आणि तिथे मग टाकून ठेवतात आणि सकाळी बघूया आपल्या किती खेकडे भेटतात ते. चला तर मित्रांनो, ही आपण बांबू शार्कची चामडी घेतली आहे आणि थोडेसे मासे आणले आहेत या ट्रॅपमध्ये टाकायला, या दोन ट्रॅपमध्ये. तर आता मी हे सगळं बांधून घेत आहे आणि टाकून घेऊया. नंतर उद्या सकाळी येऊन उचलून बघूया आपल्या किती खेकडे भेटतात. आपण आता हे आपले आधीचे दोन आहेत trap ते, आणि ते आपल्या आज ज्या मित्रांनी दिले ना सकाळी त्याचे दोन, असे मिळून 4 trap आपण टाकायचे. जरा लांब लांब टाकूया, इथे एक दोन टाकूया आणि पुढे जरा जाऊन टाकूया. तर आता इथे आतमध्ये जाऊन एक टाकतोय आम्ही, या झाडातून जाऊ होया त्यामुळे बंद करतोय मोबाईल. चला तर मित्रांनो, हे बघा मी थोडेसे मासे पण टाकले, आपल्याकडे होते मासे आणि मोरीचा मांस, म्हणजे बांबू शार्कचा मांस होत होता, मोरी पण नव्हती. तर इथे आपण आता पहिलं trap टाकून ठेवूया या जाग्यात. ओके, तर आपण पहिलं trap टाकलो आणि आता त्याच्या पुढे बाकीचे हे 3 टाकूचे आहेत ते जरा पुढे पुढे टाकत जाऊया. चला इथे आपण दुसरा trap टाकलाय आणि आपले आता हे दोन trap शिल्लक राहिले, ते आता जरा पुढे जाऊन टाकायचे आहेत. चला जाऊया, भरपूर होलून जायचं लागतं पुढे, जवळजवळ टाकून काय उपयोग नाही. चला तर आता डायरेक्ट उद्या सकाळी उचलूनच बघूया किती कुर्ल्या भेटतात आपल्या. मित्रांनो आपले 4 पण trap टाकून झालेत. आता असं काळोख पडत येलो बघा. तर आपण आता उद्या सकाळी येऊन बघायचा किती कुर्ले आपल्याला भेटले. चला आता जाऊया घरी, कारण मी एकटोच येलोय. जाऊ पण उशीर होतो, आज वारा पण आहे भरपूर. तर चला निघते आता आणि डायरेक्ट उद्या सकाळी भेटूया आणि बघूया किती खेकडे भेटतात आपल्या. चला तर सुप्रभात मित्रांनो, आणि आज आपण चाललो, काल आपण जे trap टाकलेलो खेकड्याचे ते उचलूक जाऊया आता. आता सकाळ पण झाली, 7-7:30 वाजलेत. आता जाऊन उचलून बघूया आपल्या किती खेकडे भेटतात ते. मी नदीजवळ इलोय, तर होडी घेऊया आपली आणि जाऊया. चला तर बघूया, एकटंच आहे त्यामुळे कॅमेरा वगैरे धरूचा जरा प्रॉब्लेम होता, सध्या सोबत कोण नाही, तर आपण जाऊन बघूया. चला तर मित्रांनो फायनली आपण आपल्या पहिल्या पिंजऱ्याजवळ आलोय. पहिला जो trap टाकलेला खेकड्याचा त्याच्याजवळ आलोय आणि आता आपण उचलूया, इथे समोरच आहे. तर मी जरा होडी वळवून घेतोय. हा बघा इथे आहे पहिला, बघूया उचलून, नंतर सोडून घेतो. इथे आपला trap आहे पहिला टाकलेला. हे मोठे आहेत, तीन नाहीत, दोन मोठे आहेत. हे बघा मस्त साईज आहे, आणि दोन छोटे आहेत, मोठे मस्त आहेत.
चला तर एक trap आपला उचलून झाला, आता दुसऱ्या ट्रॅपवर जाऊया. एकात आपल्याला भेटले दोन मोठे आणि दोन छोटे. एक ही छोटी दोन, मोठी तीन आणि अजून एक मोठी चार. चार खेकडे पहिल्या ट्रॅपमध्ये. तर आता आपण उचलूया दुसरा trap. हा बघा, जो आपला पहिला जुना आहे तो, पण चार टाकलेले, आता दोन आपण उचलतोय. एका चार कुर्ले भेटले, पण दोन लहान आहेत, दोन मोठे आहेत. आता हा दुसरा उचलूया, याच्यात बघूया काय आहे. आधी होडी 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 कायच नाही, एक फेल गेला. तर मित्रांनो एका ट्रॅपमध्ये आपल्या कायच भेटलं नाही. कुर्ली मला वाटतं आलीच नाही त्याच्यात. नाही नाही आलेली, इथून फाडून गेली बघ. पिंजरा त्याने खाल्ला आणि बाहेर गेली. तर बघूया अजून दोन शिल्लक आहेत, अजून दोघात काय आहे जाऊन बघूया.
तर मित्रांनो आता आपण तिसरा trap उचलूया. आणि बघा तिसऱ्या ट्रॅपमध्ये पण चांगले खेकडे आहेत, 5-6 खेकडे आहेत. हे बघा मस्त एकदम कामच झालं आपल्या. 5-6 खेकडे आणि ते पण मोठे आहेत. हे बघा.
मित्रांनो आपला शेवटचा trap उचलून बघूया याच्यात काय आहे काय. अरे वा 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 वा, कसले आहेत बघा बघ. 1 2 3 4, 4 खेकडे मस्त मोठे बघितलं, मस्तच भेटले. 4 खेकडे एकदम सब, 3 तर मोठे आहेत, एक छोटी आहे. मस्तच कामच झालं. चला तर जाऊया आता घरी.